का ग?
हा.
अं, जावयाचा फोन तुला आलता का?
अहो जावयाचा फोन आला, ती अं, हिची दीदीची तब्येत बिघडली आहे.
हं.
हा पण या बा तुम्हाला इडच सांगून ठेवते मी काय म्हणते,
हं. हं?
तो परत तो प्यायच्या नादामध्ये काढील जमीन जाग्याचा विषय का मला वाटा लागतो ना आमकं लागत आणि तमकं लागत, आणि तुम्हाला नाईन्टी दिल्या हो तुम्ही म्हणशाल मग द्यायची आहे लेकीला, मी लेक जावायला जमीन देऊन देणार नाही, तुम्हाला इडच सांगून देते.
अगं मी त्या मार्गातच नाहीये.
हा नाही तर मग काय आवाज बाई माक पुनव बाई दो तो क आणि जोग बाजू इकडं मागायचा, इकडून माय टाइम बाजूनी बोला आणि तिकडे गेल्यावर नाईन्टी मध्ये त्यांच्या बाजूनी लुडका बिनबुडाचं गाडग.
त्यांची त्यांनी हं. नाही नाही, अगं मी काय नाही नाईन्टी करता बोलतो का येडी?
हा मी तेच सांगते.
हा
हा नाही तर मग काय आहे?
नाही चाल.
हा माय पोराला वन वनवासी नका करू, एवढं ध्यानात ठेवा आणि हाताना हलके पडू नका.
नाही बा,
हा नाही तर माही तर टिमकीच गाजवली दुसरी बायको ये चालून देत नाही याच्यावालं काही.
अगं नाही म्हणतोय ना.
मला तर पार घरादार असते, मला कुठे इज्जतच ठेवेल नाही तुम्ही, आणि इडं बी नका ठेवू.
अगं इज्जत ठेवायला काय आता, ही तुझी सावतर मुलगी आहे, सगळ्या जगाला माहिती आहे, आणि तू त्याचप्रमाणे राहणार किंवा वागणार आहे. हा मग
अहो तसा विषय नाही, पण जमीन तरी किती काय आपल्याला, आणि कुठे या टिकोजीला देत बसा ते.
अगं पण
आता बोलू नका काही.
नाही नाही.
राम राम मामा.
राम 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 राम. अगं ते प अगं तू इकून बस म्हातारी.
का बरं मी काय त्यांना बोच काढणार आहे काय?
अगं पण मग जा पैसे मला बसू दे ना.
नाही मग मी म्हणले जावा यांना मी काय बोच काढणार आहे काय? बरी बसा आता.
अगं ती खुर्ची रुंद आहे.
का बरं त्याला काय काट्या बोराट्या आल्या का काय?
अगं काट्या बोराटा नाही पण आईला तू ये ना.
मग टेका ना गपचिप. यानं पार मला घरादारासीत वैताग दिलाय.
नाही मामा माणूस चांगला आहे.
हा मग चांगली चांगली जाते अशा गाणी जाईना बी.
काय म्हणते जावाई? तर तुमची मामी म्हणा आपल्याला आहे ना पुरीच्या घरी चांगला हावसानं जायचंय.
ते विचारलं का मामा?
हा
मामीला विचारलं ते?
मला ऐकूच नाही येत.
ते विचारलं का?
ए आथरलंय काय
काय आतरायचंय?
ते? काय जावाई काय म्हणते आता मला नाही ऐकू येत बा.
बरं मामी जाऊन आता ते आता कवर लांबवायचं आम्हाला.
काच काच लांब व्हायचं.
हं? मग आता तुम्हाला त्या मागं नाही का म्हणलं आता तुम्ही सावतर पोर आहे का नाही?
हा मग मग
हा मग ती तिला काय द्यायचं का नाही तुम्ही थोडंफार काय काही फुल नाही फुलाची पाकळी
काय द्यायचं तिला? तिला द्यायचा काय संबंध आला? तिला जमीन जागा सारं काय पाहून देईल, एकुलता एक नवरा पाहून देईल, तिला काय द्यायचं?
बाकी त्यांना का दहा दहा नऊ राहते का?
नाही नाही दहा दहा ठेवायचे ठरणार ठुते बी त्या. त्याला काय कामराचं सोडून डोक्याला गुंडाळ्यावर ठुता येतं, मला बी या या वयामध्ये ठुता येईल ना.
काय ग काय काय चाललंय यायला? एक तर मला ऐकायला येत नाही.
त्याला काय?
हा ते काय नाही तेवढं मोकळं करून द्या आमचं.
हा
नाही नाही जमणार नाही.
मी नाही या बाय, मी याच्यामुळे येत नव्हते.
मामा ते विचारलं का नाही वावराचं?
मला नाईन्टी आणा आधी.
हा पाहिजे नाही की आधी मामाला भेटवा. म्हणजे सावतर झाली म्हणजे मामी असं नाही राहत.
हा
सावतारचा आणि सख्याचा प्रश्न नाही, तो आमचा प्रश्न आहे. सावतारचा आणि सख्याचा प्रश्न आमचा आहे.
मी काय म्हणतो तशी ती निम्यात मालकी नाही माई मंडळी.
कोण कशी काय निम्म्यात मालकीने असं?
मग मग
तुमची तुमच्या काय तुमच्या टायमाला मानावर जवळ झोपायला येईल होती का तुम्हाला?
मामी काय बोलत तू?
काचा मग तुम्हाला काचा वाटा द्यायचा?
हा घेती नाही का आता बहिणी वाटो, बहिणी वाटो घेती नाही.
का काचा द्यायचा वाटा? का बरं देऊ आम्ही?
हा
तिला काय भाऊ नाही का काय नाही? तिचा काय वसबोड झाला काय? सासूचा वसबोड झालाय?
सासूचं नाही पण मग देते लोक म्हणून.
मग तुम्ही कोणचे तुमच्या बहिणींना वाट वाटे दिले? पहिले तुमच्या बहिणींना द्या, मग मी देते माय पोरीला.
नका मामी टिंगल करू.
ये बाया घरची बहीण आणि दारचीला म्हणतो पदर काग घ्यायना.
ते आम्हाला गाडी बिडी घ्यायची नाही तर पैसे द्या मग.
मग तुम्ही कष्ट करावा आणि घ्यावा, देशी पण बंद करावा. तुम्हाला काय जडपण झाले का? हातपाय तुमचे वाकडे तिकडे झाले? स्वतःच्या कष्टाला हाय ते असावा ना, लोकांच्या गोवा काला वासना ठेवा.
काय काय चाललंय तुमचं? मला आहे
तुला तर तुला या असं ऐकू नाही येणार, तुला नाही येणार असं ऐकू.
मग काय म्हण
आवाज बाई माकन पुन्हा बाई तो अकन जोगवा तू इकडं मागवतो.
काय
तुला काय आता तुला त्यानं नाईन्टी आणून दिली का तुला लगेच शेंदूर घालायचा कामावर?
तू अरे तुला एक म्हणते का काय मला?
आवाज आव घाली ते.
कोणी कोण
मामाला बरं ऐकायचं कमी पडलं का ना आता? मामाला काय ऐकायचं कमी पडलं
हा त्याला ऐक, मीच त्याला सांगेली
नाही ऐकायला नाही
काय?
ऐकायचंच नाही म्हणून.
हा?
बरं मामी तुमची जर सत्य पोरात तुम्ही असे तिला केला असता का?
माय सख्खी असू नाही तर सावतर असू, मी तिला कधी सावतर धरेलच नाही.
हं? मग द्या ना तिच्या तिच्या वाट्या तिला.
मी का देऊ? मी का देऊ? मला काय पोरं नाही काय?
मग एक काम करा, तिचे पैसे ठरवून घ्या, पैसे द्या आम्हाला जमी तुम्हाला.
आम्ही देऊ का पण? तुम्ही कोण मागणार आहे? मी तुम्हाला आत्ताच बोललो, तुम्ही किती बिनाबरूचे.
आता लोकांच्या बांधव जाते ती कामाला
जाऊ पाडता, तिचं तिचं नशीब.
आणि तिच्या मागं तिच्या आईला तिला एक खटी सात आठ पोरं होऊन गेली. ते पोरांचं आवरावता आवरता तिला अं, तेच वेळ जातो लिहून.
मग आता तुम्ही दारू पित होते तिला काय तुमच्या वासानं चढत होते काय? तिला कळत नव्हतं कुटुंब नियोजन करून घ्यावा. तुम्ही येऊन नुसते निजतच राहिले आणि ती नुसती उपशीतच राहिली.
पण मामी त्या टायमाला काय ना तुला बाळात पाळणार तू तो कुठं समजून सांगितलं तुझ्या पोरीला?
काय आपल्याला कळत नव्हतं झोपायचं कळत, मग पोरं काढायचं बंद करायचं कळत नाही काय?
हा
अगं उपळाटा असेल,
हे वेगळंच घेऊन पळत.
बरं मी बरं मी काय म्हणतो मामी, झालं ते झालं जाऊ द्या. ते ना लई नका देत ना आता मग तुम्हाला वीस बी घेतो त्याच्यात ते पाच बी घेते आम्हाला.
मी पाच देऊ शकत नाही आणि पाचशे रुपये देऊ शकत नाही जागेच्या बदल्यात.
तिचा बाप देईल म्हणा, काय घेणं नाही.
बरं मामी मला घ्यायचे ठरते, मी त्यांना कोण घेईन तुझ्या नावावर काय घंटे तुझ्या.
कोणाच्या?
बरं आपण म्हणतो चला बा समजुतीनं घेतोय म्हणून.
मी एवढी जवान बाईन मी म्हातारा नवरा कासाठी केला? त्याची बायको मरेल होती, मी पहिल्यांदा जमीन नावा करून घेतली तेव्हा त्याच्या गळ्यात हात घातला, असाच नाही घातला. या आतल्या मधल्या घरच्या खबरी माहिती का तुम्हाला?
म्हणजे ते आधी ते तो लग्न होईल होतं का?
कोणाचं? मा कुठं लग्न होईल होतं पहिलं?
म्हणजे बिगर लग्नाच होतं का?
हा मी म्हातारा नवरा केला म्हणजे कासाठी केला? इष्टिकीसाठी केला. असा वाटायसाठी आणि फुकाटायसाठी नाही करेल. तुला सांभाळता आले तर पोर सांभाळ, नाही सांभाळू नको. मी जसा दुसरा केला तसा माझ्या पोरीला दुसरा करून देईन.
नाईटी घेऊन या ना म्हणजे आपल्याला जेवायला.
ती जनपद तुमच्यावाली तुमच्या जवळ ठेवा, पोर काढून द्या, मी तिला दुसरा करून देते.
नवरा
हा, तुमच्या दोघांपेक्षा गष्टी पाहून देते एखादा, आणि सालाना घरीच ठेवते.
काय?
मला नावाची गजरी म्हणते, म्हणे मला वाटा द्या आणि त्याच्या बदल्यात वाटा नसेल द्यायचा तर पैसे द्या.
मामी
काही साल महिने घालायला येईल होते काय आमच्या इकडं?
मामी मी शिरपतराव जावाई जमीन घेतल्याशिवाय तर राहणारच नाही तुझ्याकडून.
कशी काय घ्यायशन? दिलीच नाही तर, दिलीच नाही तर कशी काय घ्यायशन?
हा काय तरी डोकं लाईन कोर्टात उभा राहीन, कोर्टात
हा
कोर्टात उभा राहून जमीन घेईन मी.
तुमच्या काय महानवऱ्याजवळ येईल होते काय तांगड्या द्यायला? म्हणे कोर्टात मी उभा राहीन.
ए अगं काय जरा तोड घरचं झालं म्हणून काय बोलून राहिली जावायला काय?
मग त्यो काय चावळू राहिला?
यायला मामाला पाणी दिलं नाही मी काय काय
हिला हम्म, चहा द्या आणि मला पाणी आणा बा. पोर कोण घे
देशीच्या नादात कबूल नका हो, कबूल होऊ नका देशीच्या नादात.
नाही का?
हा, नाही तर तुला घरी गेल्यावर आहे ना
हम्म. घरी गेले शेंगदाणे कुटून द्यायची ना,
तो कार्यक्रम करते. हा, शेंगदाणे कुठून भाजी करते, दाताना खाता नाही येत तुला.
त्याच्यात खोबरे टाका.
हा, तुझ्या ना बरा बोचरा करून तुला माझ्यासाठी काढून तुला वाणीला गाण मुका घेतो काय काय नु बाई जावाया सासऱ्याचा.
हा ये इकडे कचरा पडेल तर फुकलं जावायला,
हा ना,
घ्या घ्या मामा पाणी घ्या.
जावायला भारी.
हम्म. पहिल्यांदाच पाणी असं तोंड वाकडं करू करू पिऊ राहिलं बाय. हा
मामी पाणी गार आहे.
हा का? पाहू हा.
हा
काय होत
काय म्हणते तू?
म्हणजे ते बाय? हा का झाला लगेच सरड्यावानी ताट.
घेऊन पाय यायला पाणी किती भारी आहे आयला.
काय? हा ना,
ए लय भारी.
हा ना बया, म्हणजे तो हा कारभार केला काय घरात जाऊन?
हा हा
का मामाला गार पाणी पाजलं.
तुला हे मुतवणी प्यायसाठी तुला जावायची गोळी लागली होती काय?
अगं मा मुका घेऊन मा मुका घेऊन पाय आयला तू म्हणते सोडायचंच नाही.
हा, काय तुला चव आली चौखून? तो मुका घेऊन पाय, तोंड नाही दडण बाळ्या मुगड्या गड.
अगं घेऊन तर पाय यायला लोक. अगं पैसे देऊन मागतील तरी द्या तुला फुकट घे मुका.
काय? हा ना बया,
हा
हो मामा तेवढं सांगा ना तिला, ते सांगा ना ती.
हा सांगेले.
हा मामी मामाच्या नाका मागा लागू, तुम्ही समजदार आहे ना,
हम्म
हा
तुम्ही द्या करून.
भेटणार नाही तो विषय. तुम्हाला का बंद करायचा असला तर मी थांबते, आणि तोच चालू ठेवायचा असला तर मला जायला सांगा, मी जाते.
मामा मामीला सांगा जावायला द्या करून, जावायला करून द्या म्हणा.
हम्म हा म्हणजे डो बाण आहे ना, ध्यान आहे का
काय मोकळं करून द्या जावायला म्हणा.
आता त्यांना तुला पाजली ना अर्धी, मग आता देते करून.
काय?
त्यांना तुला अर्धी पाजली ना, मग आता देते करून, तो मागू राहिला करून दे.
हम्म हो तू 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 माझ्या शेजारी झोपशील, तू तू तिकडे जा का मरा जाशील. हा
तो शेजारी झोपशील. तुला काय म्हातारपणात जवानी आली तो शेजारी झोपायला?
बरं मी काय
अगं उभीला मग
हा तेच म्हणले, तुला काय जवानी आली म्हातारपणामध्ये?
जेवणी चावानी जाऊ दे मग तिकडं गरम उभी आहे ती.
हा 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 रातभर गुदगुल्या करायला.
हो बर बर. अगं मग आता आता तिथं तेच आहे आपल्याजवळ शिल्लकच ते.
हा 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 ना, तर तेच केलं रे आयुष्यभर, तर तेच केलं.
हा हा? अगं ते नंतर तुला केल्यावर ते ते चालू केलं.
हा तेच ना, पहिली तर कशी काढून ठेवली होती ते मला माहित नाही.
ए
इकून तिकून मला एक काढलं तर ते मलाच काढून घ्यावं लागलं.
चल. ओ जावई, मला भूक लागली.
तुला तर काही जमलं नाही, सारा खेळ तर मलाच करून घ्यावा लागला.
हा? आ, तुला गुदगुल्या जा मग.
हा मग
हो मामी मामी तुम्हाला जाऊ पाणी प्यायला आलं तसं बोलता बोलता राहून गेले.
नको मला, नको पाणी बिनी,
मामीला पाणी नाही पाहिलं बापून.
मला काय पाणी बिनी नको. तू ढोस.
ए का ग? अगं जेवायचं का आपण करून चहा पिऊनच निघालो ना.
मग सांगायचं ना तो जावायला, त्याने कशी तुझी वारी सोय केली पियायची, याची सोय केली ना.
घ्या घ्या मामी, चहा ठेवतो तुमची पोरं नाही. घ्या तुम्ही पाणी घ्या.
हम्म
चहा का ठेवू कोरं ठेवू का चहा?
हा नाही मला चहा बी नको, मला हात हाय, मला वाटलं तर घेईन.
कोरं ठेवू? हं? बरं पाणी घ्या आणि चहा ठेवा. मामाला ठेवा आणि मला ठेवा. मामाची उतरून
हा ती
पाणीच असं का म्हणून कडसार लागत काय माहिती बाई.
ते ना नवं पाणी उतर नाही ते औषध टाके त्या पाण्यात ना.
हा पावसाळा आहे ना का आता.
हा
हा औषध टाके त्याच्यामुळं.
वय चहा कर वय.
आता तो इतक्या डोसल्या ना मुत्तावनी, तुला काला चहा लागतो, मी माई सोय करीन ना.
काय म्हणले?
काय नाही म्हणले.
हा
अहो ते पाणी मला कडू लागलं,
अगं मग आता नवीन पावसाळा चालू झाला का काय ते त्याच्यात गुळ टाकलाय का कोणी? हा कोरं पाणी ते आता असं लागणार.
पण मला त्याने नुसतं कसं काय व्हायला लागलं बाय, लय कस तरी व्हायला लागलं मला,
हा कसं होतंय?
लय डोकंच उठलं मायवालं.
कुठं ग पहिलं झोपेल होतं काय?
अरे गप, तू तरी का म्हणून अजून डोकं खाऊ राहिला?
अगं ते काय बॉम्बलाच आहे का खायला?
सारख्या गाणी माय पदरामध्ये पडल्या, उगच मी चांगली म्हणून तो परपंच केला.
हा
माय जागेवर अजून दुसरी असती नाही, तो जसं तिला वाट लावलं ना तसं तो मला वाट लावलं असतं नाही, ते येड्याच्या इस्पितळात भरती केलं असतं.
अगं या गोऱ्या रंगाला मी पडलो बळी, मी पडलो बळी, बायको मिळाली मला लय भोळी. काय ग काय म्हणते?
अरे गप, गोळीन बाळी लावलंय, लय डोकं उठलं भाई माझं.
अगं रंग कसा आहे गजरे?
हम्म हा ना
आईला गजरा. हा गजरा म्हणजे गजराच.
हा ना,
आईला नुसतं तुझ्याकडे पाहिलं तर मग पोट भरते.
हो मामा ते गाणं म्हणा तुमचं तुमच्या गोऱ्या गोऱ्या रंगाचं गाणं म्हणा.
तुला इतर टायमाला तर मला पाहिलं वकार येते.
ए गजरे, ए गजरे, माझी खरं बोलशील का?
हम्म बोला बाई, मला डोकं उठलंय.
गोर गोर अंग तुझं हे सरच दिसतंय उघड, पोरी कुठलं हे लुगड, सांग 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 अगं सांग कशाने होट तुझे ग झाले लालम लाल, बुकी कशाशी फासली ग सफेद झाले गाल.
अगं लाखामध्ये एकच दिसतंय गोड तुझं हे मुखड पोरी.
मामा जावा इकडे बसेल, जावा जायचं मिठा माता काय तुम्ही घरी आवाज होत नाही का तुमचं का मामी?
हा जावाय बा
नाही तुम्ही दिलं ना जावायला चांगलं, तुम्ही चार्जिंग करून दिलं ज- सासऱ्याला.
हं? बरं मामी,
हे डोकं उठलंय बाई माझं.
हा
मामी तर घ्यायचो पण अर्ध करता आमच्या चालेल मामाचे गप्पा जा जा सासरीच्या बासीच्या गप्पा चालेल जाऊ.
हा तुम्ही चावळा बाई, मी तवर थोडी जाऊन पडते तरी.
लागल असं पडू नको, असं उभ्या नांग टाकू नको म्हण.
हा तुम्ही तुमच्या काठी धरून राहता मधी, तुमचा पा तुमचा विचार करा, मा पाडायचा ना काही विचार करू.
आणि तुला तुला नको धरू तुला.
हा आता पार तो मला बांधून ठुलय ना सात गाठणीं मधी.
हा पड पण वजच.
हा ना
हा आता पाहायला नको लागायला बुवा, उचलून न्यायची पाळी एक तर मास आलाय देऊ.
नाही नाही नाही. हा किती काळजीचा करक कडक अन उताना दडक.
मी बसेले कोण म्हणतो उचा नाही.
हा हा ना
होय घे झोपून होय, आणि लवकर जागी होय आपल्याला जाय.
तुला या कारणापायी तर मी तुला आणत नव्हते नासक्या.
काय म्हणली?
हा याच कारणामुळे तुला आणत नव्हते.
काय काय जावाय काय म्हणते मी?
तुला पार मला गणुगोतात वाईट करून ठेवलं ना.
अग वाईट केलं म्हणजे काय? हे बघ, एका ठिकाणी तुला असं चिरखाडलं, काळं लावलं, रक्त काढलं, जखम केली, हा त्याला वाईट म्हणत. एवढी फटाकडी सारखी दिसती फटाकडी
हो मामी काय झालं मामाला डोकं लायच्या येड्यावानी करता काही नाही.
चवना धवानीला घाण मेली.
तिघाला जरी पाच लोटून
बरं घ्या ना आणखी आणखी घ्या ना नाईन्टी मिनिट.
ए बाई ग,
काय करायचं?
ये देवा,
वेळ घ्या तू वेळ दोन्ही हाताचे अंगठे एक एक गुण आणि एक एक येता का तुमच्या नाकावर घ्या.
ए बाय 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 बरोबर.
म्हणजे करा मामा, तुम्ही बसा बाहेर, मी करतो मामीचा कार्यक्रम करा.
ऐक
हा ती बोंबलल ना.
हं? चापचूप तिला मी गुंगीचं औषध टाकले आता.
हा खरं हा
हा झोपात मामीचा कार्यक्रम करून टाकतो, फक्त
बाय ग.
कंचा पण कंचा करा
तुम्ही आरडाओरडा करू नका. तुम्हाला काय करायचं कार्यक्रम करून तुम्हाला दाखवतो मी.
बाबा.
हा तुम्हाला दाखवतोच कस काय कार्यक्रम झाला मामीचा. आणि मग नंतर मामीला आपण कळू.
आणि तिला विचारू का मग नंतर उद्या सकाळी?
हं? उद्याची बात उद्या, आता तुम्ही इकडे बसा. हं?
हा
नाईटी घेऊन येतो तुम्हाला डायरेक्ट एक खांबाचा आणून देतो, माझं काम झालं का.
हा नाईन्टी दिली का मग लय भारी काम होईल.
आणि तुमच्या पुढलं सांगू नका का जावाय ना का मामीचा कार्यक्रम केला म्हणून.
हं? हं. नाही नाही नाईन्टी पहिली पाहिजे पण.
मग मामी वाटतं का?
मामा झाला कार्यक्रम. मामा हो मामा, हो मामा, तुम्ही जाता का काय?
हम्म. हा?
मी काय तो झोपात मामीचा कार्यक्रम करून टाकला.
काय केलं?
तुम्हाला इकडे झोप लागली तेवढाच माझा कार्यक्रम झाला तिकडं.
हा दिवस जातील ना तिला.
जाऊ दे आता, आता पाहू दे आता किती मामी हुशार आहे.
आणि पण मी म्हातारा माणसं म्हणजे आता दिवस कसे.
उठली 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 उठली. बस मामी, कशी काय झाली झोप?
काय बाई काय झालं होतं काय माहिती, नुसतं डोकंच उठलं मायवालं,
हा
हम्म?
लय नुसतं डोकंच उठलं मायवालं बाई.
मामी आता तू डोकं मिनिटात राहून जाईन.
मी दाबून देऊ का जोर?
मामी
ए बाई हे काय हो माया हाताला,
हा
माया हाताला काची शाई आहे ही?
आता मी इड खुर्चीवर बसलोय, तू घरात झोपली, आम्ही बोलतो इड. का तवा बिवा उतरला,
अहो नाही आपण बँकेत गेलो नाही काही, मग मा अंगठा का ना काळा झाला,
तवा बिवा उतरला का काय तो तिड?
मामी काय वर काढलं खा जावं असं नाही तुझा कुठं डोक्या विकायला
खाजावला असं मग काय काही त्याच्यातून काय शाई निघाली काय डोक्यातून?
डोक्याला खा जावं मग असं.
अगं मग आम्ही इथंच बसले ना, आम्ही दोघं इथंच आहे.
तुम्ही कुठं होते एवढ्या टाइम? यांनी काय काळा बाजार तर नाही ना केला?
अगं ते उठले सुद्धा नाही जाग्यावरून अजून.
असं खरं का?
मग काय खोटं सांगतो का
मामी तुम्हाला सतरा बारा नऊ नाही केलं, माझं माझं मोकळं करा, माझं माझं मोकळं करा ना.
मग
हा आता ऐकच घेतलं उतरून.
काय?
म्हणजे
ये बा.
बाई बाई तुम्ही काय करीत होते?
अगं मी इथंच बसेल, कुठं काय करतो तू?
तो केला का देशीमध्ये हा कारभार? आता
देशीत नाही केला.
त्यानं मा अंगठा घेतला.
तसाच आहे तसाच आहे, कुठं घेतलाय? असं कर बरं, तसली तशीच अंगठी येते.
बरं मी काय होतो मामी, थांबा ते दिवस आणि तो तुम्हाला काहीतरी बाजारहाट करून.
मला बाजार नको तो वाला काहीच नको. तो आता हा काळा डाव केलाय ना तो बरा झाला. आणि तुला फारकत देते आता, तो जवळ काही राहिलच नाही तर मी बी तो जवळ काला थांबू?
मामा थांबून या इकडं.
तू आता याच्याच इकडे साल महिने घाल आणि याच्याच इकडे नाईन्टी पी.
आणि तू आणि तू
मी चालले आता.
मामाला मी दुसरी बायको करून देईन,
कलर
हम्म हा दे ना करून, नाही तर इडच तो जवळ ठेवू.
दुसरी बायको करून देईन मामाला. हम्म
नाही नाही, ही गोरी मला हीच पाहिजे.
मा तो कार्यक्रम केला तसा त्याचा कार्यक्रम करीत जाय सकाळ संध्याकाळचा.
मामी तुम्हाला इतकं समजून सांगितलं तुम्ही ऐकणार, मग तुमचा झोपात कार्यक्रम केला मी.
नाही बरं झालं ना, बरं झालं बरं झालं.
हम्म
मी याला त्याच्याच मुळे म्हणत होते, तुमचं अगोदरच ठरेल होतं. आणि त्या पोटामध्ये असे शनिवार आयतवार असेल असं मला माहित नव्हतं.
अगं काहीच नाही केलं.
हा ना,
हो मामा हो, नका माझ्या दारामध्ये कटकट करू, लिगा बरं.
हा चला आपलं आपल्या घरी.
हा का? आता त्यानं अंगठा घेतला ना, आता तो म्हणून राहिला निघा इडून.
हा कुठं अंगठा घेतला तसाच आहे तो. चल चला चला.
तुम्ही उद्या परवा या.
एका याच्या ना का येड्याच्या पोटचं जणून तुलं होतं काय काय माहिती बाई.
काय म्हणले?
यांना तोंड जोडायला मला जागा नाही ठुली.
माकडे कर ना.